स्टील बॉडी आहे रे तुझी. पहिली बोनी.
श्लोक आणि कुणाल या दगडावर झोपलेत.
सखेला किती लागले असतील?
अब्बो, आमच्या गावात रावण आहे.
हा.
उडवू नका.
कवली आहेत अजून ती.
आज एक वाईट अनुभव आलेला आहे, तो तुम्हाला उद्याला शेअर करेन. सख्या घाबरला. <laughs> कुठे चालला शोकू? कशाला? कशाने मासे पकडणार? कांडे कोणाचे आहेत? कांडे कोणाचे आहेत? आणि
तुझ्या आणि काय काय तर नाही.
आंबे बघ, आंबा भरलाय नुसता.
अशी दगडवाली पण लगेच पडतात.
हा.
दांडका माहितीये?
हा.
अशी मासे कांदीत अडकल्यावर सुटतात ना, तेव्हा मारायचं त्याला लगेच.
हा. अरे वा.
मग ते लगेच पडतात, मग ती त्यांना पकडायची.
नक्की. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही व्हिडिओ आहे मासेमारीसाठी. आणि मी, माझा भाचा मोठा तनू, तो तुम्हाला माहीतच आहे, कुणालसुद्धा माहीत आहे, आणि श्लोक, असे चौघे मिळून संध्याच्या मासेमारीसाठी चाललो आहे. आणि मासेमारीसाठी आम्ही कांडलीचा वापर करणार आहोत. आणि कांडलीला संध्याचे छान मासे लागतात, त्यामुळे आम्ही संध्याकाळचे चाललो आहे. आता वाजले साधारण 4:15, 4:30 झालेत आणि खाली जाईपर्यंत आम्हाला 5 तरी वाजतील. मग 2 तास कांडली लावून ठेवायच्या, किती मासे मिळतात ते बघायचे आणि मग सरळ वरती यायचं. तर अशी असणार आहे आमची आजची ही संपूर्ण व्हिडिओ. तर आजची ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा. आणि आम्हाला किती मासे मिळतील ते सुद्धा माहीत नाही, त्यामुळे ही व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायलाच लागेल. तर आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता मंडळी आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अरे दादा, ते बघ कोकंबा किती आहे.
अरे बापरे, कोणी काढला नाही बघ, भरपूर झालेत.
अजून कच्चे पण आहेत.
खाली पडलेत काय?
पडले नाही.
पडलेत पडलेत.
पडले पडले, पण पडलं नाही.
कोकम बरी झाले. रातांबे.
त्याच्यावर पाला नाही तेवढे कोकम आहे.
हे बघा.
काढ.
हे गोड नाही लागणार, थोडे आंबट लागते. चार पडले. हे घे, घे खाली, आपल्याला होते खायला.
चार. चौघा जणांना चार पडले आपले. चला.
चल. एकदम सावकाश चालायला लागतं आणि आम्हाला असं काय रोजची सवय आहे. आणि पाय घसरला की डायरेक्ट खाली.
हा बघ इथं कसा आहे.
एकदम डेंजर आमच्याकडची पायवाट आहे.
इथला कोणतरी गेलाय बहुतेक.
गेलाय.
आपण वाटतोय.
हे रानातले गेले असेल डुकरं किंवा असे सायली वगैरे जातात ना इकडे.
काय शोधत ना तुझ्या
सगळं उतार लागलाय, फक्त येताना थोडीशी फाटते. तिथे खाली बनत आहेत, खाली बांधण घालतायत, त्या काटे टाकलेले आहेत.
तिथं बघ. म्हणजे कातला आता पाणी कमी असेल.
इकडून नदी दिसते आणि असा उतरत उतरत असा पूर्ण ह्या भागाने असे उतरत तिकडे जायचं. खाली यायला काय नाही वाटत ना सगळ्या.
बाकी म्हणजे नाही इकडं चढायला.
पहिले आम्ही तर इकडे गणपती वगैरे विसर्जन करायसाठी यायचो, पण तेव्हा चांगला असायचं, सगळी माणसं वाट वगैरे करायला यायची, झाडी वगैरे मारायची. पण आता थोडा पाऊस पडला ना की त्यानंतर लगेच इकडे झाडी होते भरपूर अशी आणि खूप इकडे एकदम डेंजर बनतं. काय काय
पण तिथे इथं आहे काहीतरी.
कुठे
इथं समोर.
तुम्ही कधी बघितलात? इथून दिसतो?
इथलं दिसत होतं त्या दिवशी. तो बघ, तो बघ. समोर बघ. खाली आहे, खाली आहे.
अरे हो दिसला.
काला काला तो बघ.
तनू हा काय रे कणगुल आहे? अ तनू, तनू
गेला खाली तो.
कणगुलच असेल. चल नंतरला विचारू तनूला.
येते विली. खाली चला. वर पाणी तुंबलं असेल आता.
ओवल फुगली असेल मग.
हो.
इथं धरतायत काय?
नाही अजून गेला नाही.
त्यांना काय जास्त दिवस नाही लागणार, लगेच 10-15 दिवसात लगेच काट्या काढायला गेले असतील.
इथंच धरतायत ना? कुंभाड्यावर तर केलं ना चालू?
मी कुठल्या
हा, कुठे जाऊया? कुठ? जांभळीवर बघा कसे मस्त वेलींसारखे आले जांभळ.
इथं यायच्या एवढ्यातच आहे कुठं तरी.
काय
पण बोलतो आहे ना.
कोणगा कोणगुल?
कोणता सांग कुठे पुढे आहे मला वाटतं.
हा बघा, इथे या ठिकाणी पण एक कोणगा आहे आणि पोरं आमची गेली पुढं, लय लांब गेली. इथून तर कोणाल
पाण्यात ना.
तिथून कोपऱ्या कोपऱ्या आहे काय जायला की खोल आहे?
पाणी केलं ना. पाणी केलं.
मगासपासून
मला
तुझ्या माणसाला दिसतो.
आम्ही पहिली कांडा इकडे टाकतोय आणि नंतर मग तिकडे खाली जायचं आहे त्या साईडला.
एवढा.
तनूने एक कंडा इथे मागे लावले ह्या दगडांच्या इथे आणि आम्ही आता चाललोय खालच्या हेडला, म्हणजे इकडे वाहत्या वाहत्या पाण्याकडे खाली. लोक कसं वाटतंय? केवढे मासे बघितले?
हा.
मासे केवढे बघितले?
गाडे एवढे एवढे होते.
भेटतील ना आपल्याला?
हो.
की काय आताच आहे की काय? पानं पण सुकली नाही याची.
कालचा आहे, कालचा ना तर.
अरे, पानं पण सुकली नाही. आजचा आहे की कालचा आहे?
नाही, आता नाही, कालचा पण आहे.
भरपूर दिवसात आहे पाण्यातला पाना नाही लवकर
पूर्ण डोंगराची वाट झाडं तोडून. हे बघा.
काम केलेलं आहे. आपले ना मोठे वाले नवीन इकडे म्हणजे वाटते
त्यांची इथे नाही कंडे.
इकडनं मोठे
किती
लागते तिला.
हाय तिथं. जागा शोधून शोधून खूप दमलो. खाली गेलेलो पण खाली सगळीकडे असे छोटी छोटी जागा होती ना, त्या मारलेल्या, म्हणजे गोळ्या किंवा असं काय ना काहीतरी टाकून किंवा उपसून असं तिकडचे मासे सगळे गायब केलेले आहेत. खूप खाली गेलेलो आणि आता पुन्हा आलोय. हे दगडी तर तन्मय कांदल टाकतोय, बघूया मिळतात का. एक वरती टाकलेले आहे.
नको.
सॉकेट डुबल इथं. ऊन हे थोडा खोल वाटतंय.
पुढं.
इथे थोडा खोल वाटतंय.
मी पण घेणार आहे नंतर.
भीज आता, असं काय गरम पाणी आहे, गार पाणी नाही.
इथे खोल असेल. दोघं.
स्टील बॉडी आहे रे तुझी.
स्टील बॉडी. हा, चल बसा मग.
या दगडीच्या वाटले वाटले कांडे लावणार आहेत. सावकाश. पावसाचा बरं आहे ना, पाणी आला की जाऊन वर बसायचं गपचूप. <laughs> कसं वाटतंय?
मस्त.
हंडी फोडाय, हंडी फोडाय, दहीहंडी फोडायला ही दगड घ्या पाहिजे. तर मला केवढं झाला.
आता नो ह्या दगडीच्या वरून पाणी नाही शिरत.
कुठलं आहे ना?
हो.
मला नाही जायचं ते.
जातो.
हम्म.
तेवढा होता तुला पाणी.
एवढा हा इथे एवढा आहे. बरोबर आली गाणं. तिकडं कमी पाहिजे होता तुम्ही.
दगडी. पिशवी टाकते. पहिली बोनी माल्याचा मासा.
अरे.
बघूया किती मासे भेटले.
हे बघ एवढे सगळे मला येतात आहेत तेवढे शिंगटीचं काटा लागतील हा.
ते अजून टाकाय हवं चालेल द्यायला पाहिजे.
एक शिंगटे आणि बाकीचे एवढे मले आहेत. 10-12 जण जास्त मासे भेटलेत. चला.
डुबायचं.
बघा पूर्ण इकडे आता काळोख झालाय. हे झोपले त्या दगडाच्या वाटली एक कांडल आहे, तिकडे वरती एक कांडल आहे. ही बघा लाईन दिसा का दोरीची अशी अशी गेले. हे एक कांडल आहे आणि तो तन्मय तिथे उभा आहे, तिथे एक कांडल आहे. अशा चार कांडली लावलेल्या आहेत.
कांडली लावून झाल्यात आणि आता मस्त अशा निवांत झोपलोय. छान वाटते. खालून असा कातळ गरम गरम झालं ना, अशी ऊब लागते थोडीशी आणि गार वारा आणि समोर ही नदी. सुकून सुकून भरी लाईफ है इधर. एकदम भारी असं वाटतं इथेच झोपून जावं रात्रभर अगदी निवांत निसर्गाच्या कुशीत. श्लोक आणि कुणाल या दगडावर झोपलेत, तन्मय या दगडावर झोपलाय. आणि खाली असं पाणी आहे पूर्ण नदीला. पक्ष्यांचा आवाज आणि हा मावळतीला गेलेला सूर्यदेव आता दिसतच नाही, पण हा नजारा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पक्ष्यांचा सुद्धा आवाज येतोय मध्ये मध्ये. आणि इकडे संथ गतीने वाहणारी नदी, आहा एकच नंबर.
तू आला.
सगळ्याला किती लागले असेल?
20-25 तरी आहेत आत तिकडं.
20-25 जास्त आहेत. हे बघ झाडे झाले मध्ये. हा बघ झाडा भेटलाय केवढा, दाखव जरा.
अब्बो, आमच्या गावात रावण आहे.
मल्या.
त्याला अडकतो ना.
पाते पाते.
आणि तन्मय गेला, तन्मय गेला तिकडे. तन्मय केरवा किरवा गेला, किरवा भेटला किरवा.
हा.
जातील तर काय झालं.
ते पाते
आम्ही आता असेच मासे घरी घेऊन जातोय आणि घरी जाऊन मग कांडलीतून मासे काढणार.
पिशवी तो घरातच होता, त्याला बघितलं तर आता खाली तर पिल्ले सोडली. पिशवी घेऊन पिशवी.
मासे बाबा, मासेच मासे.
सावकाश गुंडे ना घरात जाऊन मग
असं नाही काय बेल्ले काय काठी पण बेल्ले काय.
ती काय दिसलीच नाही.
नाही दिसली.
बसल थांब, चोंदू नको तू.
सगळा आणला ना तिथं मोरसूट ठेवलेला तो पण घेतला.
हे तू
ती सगळे ते कांड ह्याच्या पण माशांच्या पिशवीत टाक ना तर माहिती काय.
त्याच्यात.
आता बॅटरी द्या मला, तिथे मी झोप
घे बॅटरी घे आता, बॅटरी बिंदर घे, सगळ्यांनी घे बॅटरी. तर मग तुझ्या चप्पल मागे आहेत. टी शर्ट कुठे तुझी?
त्याच्यात.
देस ना.
जाऊया
हाय हाय हाय.
आहे ना.
त्याच्यात दे मला.
माझी बॅटरी तो मग
माझी तर जराशी चार्जिंग आहे बारकुशी.
हो माहिती ठेवलं लावून हे करायचं, पाणी पण फुगून जाणार.
बारकुशी आहे माझी. माझी लावा काय आहे?
माझे पण आता बघ झाली का?
एक बॅटरी असेल ना अजून?
हो, एक आहे काढली.
अजून काय काय चला, आणि माझी बॅटरी लावून झाली झाली आहे.
चला
हिरवा काय याच्यात ठेवणार आहे?
शोकायला चांगली बॅटरी देत नाही तर.
घेस लोक बॅटरी.
बॅटरी आहेत आपल्याकडे.
मला काय आवडतं तुझ्याकडे?
माझ्याकडे बॅटरी नाही.
आहे का त्या पिशवीत?
आमच्या शोकायला भूक लागली तो आंबा खात आहे, येताना आणलेला. कोकम संपवलेस ना?
ती तिथंच होते.
एक खाल्लास ना? पण दोन खाल्लेस.
दोन खाल्ले.
आणि दोघे जण तिकडे खेकडी शोधतायत. सर्वत्र असा अंधार झालाय बघा.
आता येत होती शोधाय.
शोधायला काय त्यात?
सांगून नाही गेला.
ताईला सांगून गेलेलो.
विचारत होती मम्मी. आता पण विचारत होती, आले का आले का, म्हणजे आले.
जा पहिले घरात तोंड दाखव.
हो.
काढ काढ कांडली काढ, कांडली काढ.
नाही.
त्याने टाकून दे ना आतमध्ये.
यू.
सगळ्या पाणी पी, सगळ्या पाणी पी.
त्याला जेवायला दिल्याशिवाय काय टाकू आपण?
इकडे.
ए चल बाय, चल बाय, चल बाय, चल बाय.
ओ, उडवू नका.
त्यांना गुरपाटेल काय रे अशी?
काय? हा,
पण मग मला असं का वाटतंय की तुला माहिती आहे
जाऊन या.
आणि तो आता तुझ्या माणसाशी बोलत होता.
कसंच नाही येडा.
चालेल चालेल.
मगाशी म्हणली होती.
इथे एक जाडी ठेवली होती, ती कुठे आहे? तुला
ते त्यांनी काहीतरी
कुणा ह्याच्यात बुडं फक्त एकदा.
याला काय करताय? ह्याला निसटवला साल्या.
काय धरून
एवढे किती किलो होतील रे? 1 किलो होतील?
हो.
जास्त होते. त्याला गुंतवलीशी.
1, 1.5, 2.
2 किलो मासा आहेत तेव्हा.
आणि काटा जरा.
हा सगळ्यात मोठा मासा भेटला आम्हाला.
बसलेला धावतोय. धरणं तिकडे जाड आहे.
कुठला बघू दे वजन
1, 2, 3, 4. या साईडने बॅटीला, बॅटीच्या साईडने उलटी.
काय तसं वजन तेवढं पण आता धुनाडच झाला ते राहू दे, ते धुतील एवढी.
मग जाडी सोडले नाही, सोडलाय.
ते काय आहे कालची दिसते.
चावल.
हा कुठं येडायच काय रे तू जरा?
थांब ना जरा, देव दे ना.
इकडनं जागा नाही.
गाड्या ताड्या झाला.
पिशवी धर.
हा सर दाखव.
उचलू नको, उकरलीस ते कवली आहेत अजून ती.
पांढरे पांढरे आहेत अजून. पांढरे. बघा या मामी पिल्ल्या.
सोडू.
बघायला थांब.
जपत जपत आणले त्यांना.
कुणालनीच पकडले बिचारा.
काय हे?
दोन्ही.
अर्ध्या अंगे हजार दोघं.
ग ग ग बाबू आणला तसा काय?
सोड.
कुठला? कुठला?
नाही, अजून कुठं बाहेर पडते.
नाही.
धर.
दाखव.
ह्याची मोठी आहे.
ही काळी
काले.
हे सोड.
काळी झाली.
ती तांबडी तांबडी होती.
हम्म.
हे बघ, बाहेर पडतात. किती काय?
मोठी आहे ती.
अरे.
मेली ती.
आहेत काय काय जिवंत आहेत,
जिवंत.
बोचड्यासारखे आहेत, जिवंत आहेत.
बघू दे काय.
असते.
नाही आता.
पडत कशी नाही पण किती बी अंगड उकरला काय ते काय तन्मयने तर बिलात वरबडून काढला ना त्याला.
तेव्हा त्यांचा टाइम झाला ना.
हम्म. या जेवली बसा मग आमची मोकाडी.
काय नाही.
चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा असाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आता वाजलेत 9:45 आणि आज एक वाईट अनुभव आलेला आहे, तो तुम्हाला उद्याला शेअर करेन. सर काय घाबरला. <laughs> तर मंडळी बाय बाय. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. Tata, bye bye, good night.